या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, solapur. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई वंदे भारत एक्सप्रेसनं आपल्या समर्पित सेवेची 3 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत, जी आधुनिक रेल्वे कनेक्टिव्हिटी आणि प्रवाशांच्या सोयीसुविधांमध्ये एक महत्त्वाचा टप्पा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून या सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. भारताची आर्थिक राजधानी मुंबई तसंच कापड आणि हुतात्म्यांचं शहर सोलापूर यांच्या जलद आणि जागतिक दर्जाची रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेली ही देशातील नववी वंदे भारत एक्सप्रेस होती. आर्थिक आणि सामाजिक संबंध मजबूत करण्यासोबतच या ट्रेननं धार्मिक आणि पर्यटन कनेक्टिव्हिटीमध्ये लक्षणीय वाढ केली आहे, ज्यामुळे सिद्धेश्वर मंदिर सोलापूर तसंच सोलापूरजवळील अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर आणि पुण्याजवळील आळंदी यासारख्या महत्त्वाच्या तीर्थस्थळांना जोडलं गेलं आहे. सुरुवात झाल्यापासून ही ट्रेन दररोज प्रवास करणारे विद्यार्थी, व्यावसायिक प्रवासी, पर्यटक आणि यात्रेकरूंमध्ये पसंतीची निवड म्हणून उदयास आली आहे, जी तिची वाढती लोकप्रियता आणि विश्वासार्हता दर्शवते. सुरुवातीला 16 डब्यांच्या वंदे भारत ट्रेन सेटसह सुरू करण्यात आलेल्या या सेवेला प्रवाशांची प्रचंड मागणी होती, ज्यामुळे ऑगस्ट 2025मध्ये ही सेवा 20 डब्यांच्या रेकपर्यंत वाढवण्यात आली. सध्या ट्रेनमध्ये एकूण 1440 आसन क्षमता आहे. ट्रेनची प्रचंड लोकप्रियता तिच्या उल्लेखनीय कामगिरीतून दिसून येते. जानेवारी 2026पर्यंत एकूण 102.27% ऑक्युपन्सीसह 23,43,598 प्रवाशांनी प्रवास केला आहे.